नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नवीन देव किंवा नवीन टाक घरामध्ये आणल्यावर त्याचा अभिषेक कसा करायचा असतो. आता आपणही बरेचदा सांगत असतो की रुद्राचा अभिषेक करा, रुद्र अभिषेक करा, श्रीसुक्ताचा अभिषेक करावा, ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचा अभिषेक करावा किंवा विविध स्तोत्रमंत्र म्हणून आपण अभिषेक करू शकतो. तर अशा भरपूर गोष्टी आपण सांगत असतो, पण बऱ्याच जणांना हे कळत नाही की नेमकं कुठल्या मूर्तीवर कुठला अभिषेक आपण केला पाहिजे. अभिषेक करणं ही खूप मोठी प्रभावी सेवा असते. जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा असं सांगण्यात येतं की जे अभिषेकाचं पाणी आहे ते घरातल्या सर्वांना मिळावं म्हणून आपण ते माठामध्ये तरी टाकतो किंवा आपल्या भाजीमध्ये ते पाणी टाकतो, जेणेकरून ते सर्वांना मिळेल. कारण ते पाणी स्तोत्रमंत्र म्हणून त्याच्यावर संस्कार झालेले असतात आणि ते पाणी अभिमंत्रित झालेलं असते. ते पाणी म्हणजे साधं पाणी उरतच नाही, ते तीर्थ होऊन जातं आणि त्याने भरपूर असाध्य आजारही बरे होतात. इतकं सामर्थ्य त्या पाण्यामध्ये, त्या अभिषेकामध्ये असतं. आणि असं म्हणतात की आपण जर ते पाणी माठामध्ये जर टाकलं किंवा जिथे कुठे ते पाणी आपण टाकत असलो, भाजीमध्ये म्हणा, माठामध्ये म्हणा, की ते एक तीर्थच बनून जातं. आणि आता उदाहरण द्यायचं झालं तर रुद्राभिषेकाला इतकं महत्त्व आहे की हे रुद्राभिषेकाचं पाणी पिण्यासाठी, ते तीर्थ पिण्यासाठी भूताप्रेतांचं आणि संपूर्ण देवदेवतांच्या रांगा लागतात अक्षरशः असं म्हटलं जातं. कारण इतकं पवित्र ते तीर्थ होऊन जातं आणि प्रत्येक प्रकारच्या व्याधी, दोष किंवा बरेचसे असाध्य आजारही त्याने बरे होतात. इतकं सामर्थ्य त्या तीर्थामध्ये असतं. म्हणूनच आपण नेहमी अभिषेक केला पाहिजे. प्रत्येक सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक हा केलाच पाहिजे किंवा निदान प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते, प्रदोष असतात, सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक केला पाहिजे. त्यानंतर देवीच्या मूर्तीवर देवीचा टाक असेल, आपल्या कुलदेवतेचा टाक असेल, त्याच्यावर आपण किंवा श्रीयंत्रावर आपण श्रीसुक्त केलं पाहिजे. तर असे अभिषेक आपण केले पाहिजे. आता तेच आपण बघूया की कुठल्या मूर्तीवर कुठला अभिषेक आपण केला पाहिजे. आता बरेच जण म्हणतील की आम्हाला वाचन नाही आहे, बऱ्याच जणांना वाचता येत नाही, तर मग अशांनी काय करावं? किंवा भरपूर जण असे असतात की आपले जे आजी आजोबा आहेत त्यांचे डोळ्यांचे ऑपरेशन झाले असतील तर बऱ्याच जणांना वाचता येत नाही, अक्षर नीट दिसत नाही. तर त्यावेळी काय करावं की एकदम साधा मंत्र जरी तुम्हाला येत असेल ना, तर तो मंत्र म्हणत तुम्ही ते अभिषेक करायचा. त्या मंत्रस्तोत्रांचाच प्रभाव इतका असतो की पूर्ण, आणि पाण्यामध्ये सगळ्यात जास्त कुठली पण एनर्जी ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता असते. म्हणूनच पाण्यावर अभिषेक करताना आपण मंत्र तरी म्हणू शकतो. ज्यांना वाचता येत नाही किंवा दिसत नाही अशांनी नुसतं मंत्र म्हणून अभिषेक केला तरीही चालेल. तेच आपण आता बघतोय. आता सगळ्यात पहिले बघा की स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुमच्याकडे जर असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही काय म्हणायचं. प्रथम तुम्हाला अभिषेक पात्र लावून किंवा अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही चमच्याने पाणी टाकू शकता आणि पूर्ण अभिषेक सुरू असताना पाणी टाकत असतानाच आपल्याला श्रीसुक्त, पुरुषसुक्त आणि 21 श्लोकी पवमान सुक्त आपल्याला म्हणायचं असतं महाराजांचा अभिषेक करताना.
श्री गणेशाची मूर्ती, जर गणेशाच्या मूर्तीवर किंवा सुपारीवर किंवा कुठलीही पूजा करताना सुपारी असते त्याच्यावर जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल किंवा गणेशाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात असते, आपण प्रत्येक चतुर्थीला गणेश अभिषेक करत असतो गणपती अथर्वशीर्ष म्हणून, म्हणूनच गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपण गणपतीचा अभिषेक केला पाहिजे. जर तुम्ही एक वेळा म्हटलं तरीही चालते, पण 11 वेळा 21 वेळा जर तुम्ही म्हटलं तर ते अत्यंत प्रभावशाली होतं. तितकं सामर्थ्य त्या पाण्यामध्ये येतं आणि तितकं पवित्र आणि प्रभावशाली ते तीर्थ बनतं. त्यानंतर कुलदेवतेचा टाक जर असेल तुमच्याकडे तर त्यावर तुम्हाला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर खंडोबा महाराजांचा टाक जर तुमच्याकडे असेल त्यावर अभिषेक करताना तुम्हाला एकतर तुम्ही शिवमहिम्न म्हणून अभिषेक करू शकता किंवा रुद्राभिषेक तुम्ही करू शकता किंवा तुम्ही जर महामृत्युंजय मंत्र म्हणून जरी अभिषेक केला तरीही चालेल. हे सर्व आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. त्यानंतर बालकृष्णाची मूर्ती तुमच्याकडे असेल, बालकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सतत मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. हा मंत्र खूप सोपा आहे. पुरुष सूक्त नसेल वाचायचं काही हरकत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय कंटिन्यू जोपर्यंत अभिषेक चालू आहे तोपर्यंत एक माळ तुम्ही घेऊ शकता, 11 माळी तुम्ही घेऊ शकता. तोपर्यंत अभिषेक पात्रामध्ये पाणी चालू राहील, अभिषेक चालू राहील आणि मंत्र म्हणणंसुद्धा चालू ठेवायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा माता असते आपल्या देवघरामध्ये. अन्नपूर्णा मातेचा अभिषेक जर तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही श्रीसुक्ताचा अभिषेक करू शकता किंवा अन्नपूर्णा माता स्तोत्र याचा अभिषेक तुम्ही करू शकता किंवा अन्नपूर्णा मंत्र हा सुद्धा नित्यसेवेमध्ये आहे, त्याचा सुद्धा अभिषेक तुम्ही करू शकता. त्यानंतर महादेवाची पिंड आपल्या देवघरामध्ये असते तर महादेवाच्या पिंडीचा अभिषेक सगळ्यांना माहिती आहे, सगळेजण प्रत्येक सोमवारी करत असतील, करायला पाहिजे. महादेवाच्या पिंडीवर आपण रुद्र म्हणून अभिषेक करतो किंवा शिवमहिम्न म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. यातलं कुठलंच तुम्हाला करायचं नसेल तर फक्त ओम नमः शिवाय एवढं जरी म्हणून तुम्ही 11 माळी घेऊन अभिषेक जर केला तर अतिउत्तम. त्यानंतर श्रीयंत्र असतं आपल्या देवघरामध्ये. श्रीयंत्रावर तुम्ही श्रीसुक्ताचा अभिषेक करू शकता किंवा ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचा अभिषेक जरी केला तरी अत्यंत प्रभावशाली ते ठरतं, म्हणून ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचा अभिषेक तुम्ही करू शकता. श्रीसुक्ताचा अभिषेक तर केलाच पाहिजे. त्यानंतर आणखी आपल्या देवघरामध्ये असतं ते महामृत्युंजय यंत्र, म्हणजेच त्याला आपण रुद्रयंत्रसुद्धा म्हणतो. तर या रुद्रयंत्राचा अभिषेक आपण रुद्र म्हणून सुद्धा करू शकतो, शिवमहिम्न म्हणून सुद्धा करू शकतो किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. महामृत्युंजय मंत्रसुद्धा नित्यसेवेमध्ये आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनान मृत्युर्मुक्षीय महामृतात हा मंत्रसुद्धा आहे नित्यसेवेमध्ये, तुम्ही त्याचा अभिषेक करू शकता. एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे की कसा अभिषेक करतात. मी रुद्र अभिषेकसुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे, त्याचप्रमाणे गणपतीचा अभिषेकसुद्धा तुम्हाला दाखवला आहे, त्याप्रमाणे तुम्ही अभिषेक करू शकता. तिसरं यंत्र जे आपल्या घरी आपल्या देवघरामध्ये असते ते म्हणजे श्री लक्ष्मी कुबेर यंत्र. त्यावर आपल्याला श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र आणि श्री व्यंकटेश स्तोत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला अभिषेक करायचे असतात. आता या सर्वांचे अभिषेक केव्हा केव्हा करायचे हा पण प्रश्न येतो. तर आपल्याकडे महादेवाची पिंड आहे आणि महामृत्युंजय यंत्र आहे, किंवा रुद्रयंत्र आपण त्याला म्हणतो, त्याचा अभिषेक तुम्ही दर सोमवारी किंवा प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते तेव्हा किंवा प्रदोष जेव्हा असेल तेव्हा तुम्ही हा अभिषेक करू शकता. त्यानंतर आपल्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जर मूर्ती असेल तर त्यावर आपण रोजही अभिषेक केला तरी फारच उत्तम. त्यानंतर चतुर्थीला आपण गणपतीचा अभिषेक करतो. त्याच्यानंतर श्रीयंत्र किंवा कुलदेवतेचा टाक असेल त्याच्यावर आपण सगळ्यात पहिले रोजही अभिषेक केला तरीही चालेल किंवा मंगळवार शुक्रवार तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर आपण त्याच्यावर कुंकुमार्चन करत असतो. बऱ्याच जणांना जॉब असतात, कामं असतात, यामुळे रोज ते शक्य होत नाही अभिषेक करणं बऱ्याच जणांना. तर अशा वेळी बऱ्याच ज्या घरामध्ये महिला ह्या देवपूजा करतात तर त्यांना जर मासिक धर्माची अडचण आली तर त्यावेळेस 5-6 दिवस जे असतात तेवढे दिवस आपण पूजा करत नाही किंवा आपण गावाला गेलो तर तेवढे दिवस घरामध्ये पूजा होत नाही. तर अशा वेळी काय करायचं की जेव्हा आपण परत पूजा चालू करू 5-6 दिवसानंतर गावावरून परत आल्यानंतर, तेव्हा प्रत्येक देवाचा प्रत्येक मूर्तीचा पहिले अभिषेक करूनच मग आपण पूजेला सुरुवात करायची, कारण एवढा गॅप झालेला असतो तर त्यावेळी अभिषेक करावा पहिले आणि नंतर आपलं रुटीन पूजा चालू करावी. जर तुम्हाला यातलं कुठलंच काही येत नसेल तर सगळ्यात सोपं की ज्या देवाच्या मूर्ती आहेत त्या सर्वांवर तुम्ही पुरुष सूक्त घेतलं तरीही चालेल आणि ज्या देवींच्या मूर्ती आहेत त्या सर्वांवर श्रीसूक्त म्हटलं, श्रीसूक्ताचा अभिषेक केला तरीही चालतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे अभिषेक साध्या सोप्या पद्धतीने करायचे आहे. जेव्हा आपल्या पूजेमध्ये गॅप जातो किंवा काही दिवसांचा खंड पडतो, सूतक असते, रिद्धी असते, काही अडचणी असतात, तर तेवढा गॅप गेल्यानंतर पूर्ण सगळ्या देवांच्या मूर्तीचे आपल्याला पहिले अभिषेक करायचा आणि नंतर मग आपली रुटीन पूजा आपण चालू करू शकतो. जर तुम्ही नवीन देवाची मूर्ती किंवा नवीन टाक घरामध्ये आणले तर बऱ्याच जणांना कळत नाही की त्याचा अभिषेक कसा करावा, तर त्यावेळी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे अभिषेक करून मग त्याची स्थापना करू शकता, प्राणप्रतिष्ठा करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ यासाठी होता की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की अभिषेक नेमका कशाचा करायचा आणि कसा करायचा. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.